आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. प्रत्येकाला वाटत असतं आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने यावं, तिचा आपल्या घरामध्ये अखंड वास असावा, आपल्या घरामधून कधीच माता लक्ष्मी जाऊ नये आणि नेहमी आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, भरभराट, समाधान, शांती असावीत, कोणामध्येही वाद विवाद होऊ नये आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळावं. तर बघा, यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत आणि घरातली जी मुख्य स्त्री आहे तिने जर ही काही 2-3 कामं केली तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढीस लागते. तुम्ही हे उपाय जरूर करून बघा. जर तुम्ही कुठल्याही समस्येला तोंड देत असाल, मग घरामध्ये सततचं आजारपण असेल किंवा मग पैसा येत नसेल, पैशाची आवक वाढत नसेल, व्यवसाय चालत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत वादविवाद भांडणं होत आहेत, तर बघा घरातल्या मुख्य स्त्रीने अवश्य ही 2-3 कामं रोज संध्याकाळी करा. तर बघा, संध्याकाळची जी वेळ असते 6:30 ते 7:30 ही वेळ जी आहे ती लक्ष्मी माता घरी येण्याची वेळ आहे. आणि काही गोष्टी ज्या आहेत ना त्यांचं आपण जर पालन केलं तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढीस लागते. तर बघा, पहिली जी गोष्ट आहे ती मी तुम्हाला सांगते की 6:30 ते 7:30 म्हणजे 5च्या पुढे आपल्याला संध्याकाळी 5च्या पुढे झोपून राहायचं नाही. बऱ्याच महिलांना अशी सवय असते की 5च्या पुढे देखील त्या झोपलेल्या असतात. तर बघा, ज्या घरामध्ये अशा प्रकारे संध्याकाळी 5च्या पुढे झोपलेले असतात त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच येत पण नाही आणि स्थिर तर अजिबातच राहत नाही. त्यामुळे ही चूक जर तुम्ही करत असाल, तुम्हाला कदाचित माहिती नसेल, तर तुम्ही नक्कीच यावरती विचार करा आणि ही सवय आत्ताच तुम्ही दूर करा. आणि फक्त महिलांनीच नाही, घरामध्ये कोणीही असतील सदस्य त्यांना देखील तुम्ही सांगा की 5च्या पुढे तुम्ही झोपू नका. तर ही सवय प्रत्येकाने लावून घेतली पाहिजे. आता समजा घरामध्ये कोणतरी आजारी असेल तर काही हरकत नाही, पण विनाकारण या वेळेमध्ये संध्याकाळी 5च्या पुढे झोपू नये, कोणीच झोपू नये. आता दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, 5 किंवा 6 वाजता घराचा जो दरवाजा असतो तो आपल्याला ओपन करायचा आहे. बघा, फ्लॅट सिस्टीममध्ये जर तुम्ही असाल तर आपण नेहमीच आपल्या घराचा दरवाजा ओपन ठेवू शकत नाही किंवा सेफ्टी पर्पजसाठी आपण तो लावून घेतच असतो. पण बघा, जर तुमच्याकडे सेफ्टी डोअर असेल तर ते तुम्ही लावून घेऊ शकता, पण मुख्य दार जे आहे ते तुम्हाला या वेळेमध्ये 6:30 ते 7:30 मध्ये ओपन ठेवायचं आहे, उघडं ठेवायचं आहे दार. बघा, ही जी वेळ आहे ती माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची असते, त्यामुळे या वेळेमध्ये घराचा दरवाजा शक्यतो आपल्याला बंद ठेवायचा नाही.
आता बघा, अनेक प्रॉब्लेम असतात, लहान मुलं असतात घरामध्ये, सेफ्टीसाठी आपण लावून घेत असतो, ठीक आहे, किंवा डास येतात किंवा अजून बरेच कीटक वगैरे येतात, त्यासाठी आपण संध्याकाळी देखील दार लावतो. पण एक काम करा, जर खूपच डासांचा वगैरे त्रास असेल तुम्ही जिथे राहत आहात तिथे, किंवा मग मुले सतत बाहेर जात असतील, लहान मुलं असतील, तर काय करा, 6:30 नंतर 6:30 ते 7:30 मध्ये एक 10 ते 15 मिनिटं फक्त तुम्ही दार हे ओपन ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही लावून घेतलं तरीही चालेल. अगदीच तुम्हाला जर नाहीच जमत आहे उघडं ठेवायला दार किंवा काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर फक्त 10 ते 15 मिनिटं तरी तुम्हाला आपलं जे मुख्य दरवाजा आहे तो ओपन ठेवायचा आहे. आता बघूया की 6:30 ते 7:30 मध्ये घरातील मुख्य जी स्त्री आहे, महिला आहे, तिने कोणते उपाय हे करायचे आहेत किंवा कुठली जी कामं आहेत ती आपल्याला करायचीच आहेत. आणि तुम्ही जर ही सातत्याने एक महिना तुम्ही ही कामं करून बघा, नक्की घरामध्ये तुम्हाला खूप चांगला पॉझिटिव्ह बदल झालेला दिसेल आणि तुम्ही स्वतः मला कमेंट करून सांगाल की ते खरंच याने खूप आमच्या घरामध्ये छान फरक. आता बघा, घरातील महिलांना शक्य नसेल तर घरातले कोणतेही सदस्य हा उपाय घरासाठी करू शकतात, कारण घर हे सर्वांचं असतं. पण शक्यतो घरातल्या मुख्य स्त्रीने हा उपाय करावा, कारण ती त्या घरातली लक्ष्मी असते आणि लक्ष्मीने लक्ष्मीसाठी केलेले उपाय जे असतात ते कधीही प्रभावी असतात, कारण लक्ष्मी ही लक्ष्मीकडेच आकर्षित होत असते. तर बघा, आपल्याला दिवस मावळाच्या आधी म्हणजे 5च्या आधी काय करायचं आहे, तर स्वच्छ आपल्या घरातलं झाडून काढायचं आहे, म्हणजे केर कचरा काढायचा आहे. लक्षात घ्या, मावळल्यानंतर अंधार पडल्यानंतर घर झाडू नका किंवा जो केर असतो तो फेकून देऊ नका, कारण जो केर आहे किंवा जी काही धूळ आपण काढत असतो तर त्यामध्ये माता लक्ष्मी, लक्ष्मी माता बसलेली असते. आणि संध्याकाळनंतर घराच्या बाहेर ही जी धूळ आहे किंवा कचरा आहे तो फेकू नका आणि तो जो धूळ किंवा कचरा आहे तो डस्टबिनमध्ये टाकायचा आहे. घराच्या बाहेर आपल्या कधीच संध्याकाळच्या वेळेला, तिन्ही सांजेच्या वेळेला कचरा टाकू नये, कारण त्यामध्ये लक्ष्मी वसलेली असते. त्यामुळे असं काम आपल्याला मुळीच करायचं नाही. आणि दिवस मावळायच्या आधी आपल्याला छानपैकी घर आपलं झाडून स्वच्छ करायचं आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचे असते घराची स्वच्छता आणि त्या स्वच्छतेमुळेच माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यानंतर आपण स्वतः फ्रेश व्हायचं आणि देवासमोरचा जो दिवा आहे आपला देवघरामधला तो प्रज्वलित करायचा, अगरबत्ती किंवा धूप लावायची, गणपती बाप्पांची आरती म्हणायची, जे कोणते तुमचे गुरु असतील त्यांची तुम्ही आरती म्हणू शकता. आणि अशा पद्धतीने जर तुम्हाला जप करायचा असेल कुठल्याही तुमच्या इष्टदेवतेचा, तर तुम्ही तो अवश्य या वेळेत करू शकता.
आता बघा, देवासमोर दिवा लावायचा, त्याचबरोबर आपल्याला तुळशीसमोर देखील दिवा लावायचा आहे. रोज जर तुम्ही ही सवय लावली तर घरामध्ये अत्यंत छान वातावरण निर्माण होते, सुख समृद्धी येते. तुम्ही हा अनुभव स्वतः घ्याल. एक महिनाभर तुम्ही हा उपाय करून बघा. रोज संध्याकाळी तुळशीसमोर असा दिवा लावून बघा. तुपाचा दिवा नाही जमलं लावायला तर तुम्ही तेलाचा तरी लावा, पण अवश्य आपल्याला तुळशीच्या समोर असा दिवा 6:30 वाजता लावायचा आहे. 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये तुम्ही लावू शकता. आता बघा, तुळशीसमोर जर तुम्हाला एखादी छोटीशी रांगोळी काढता आली तर अवश्य तुम्ही तुळशीसमोर एखादी रांगोळी काढा. गाय वासराची जर रांगोळी तुळशीसमोर तुम्हाला काढता येणं शक्य असेल तर अवश्य तुम्ही गाय वासराची रांगोळी तुळशीसमोर काढा. अत्यंत शुभ मानलं जातं ते आणि घरामध्ये अत्यंत पवित्र वातावरण निर्माण होतं. तुम्ही या गोष्टी करून बघा, तुम्हाला स्वतः इतकं पॉझिटिव्ह फील होईल. स्वतःमधली देखील निगेटिव्हिटी आपल्या निघून जाते आणि घरातल्या प्रत्येक सदस्याला खूप प्रसन्न वाटतं. इतका हा छान उपाय आहे. आणि बघा, संध्याकाळी 5 नंतर आपल्याला तुळशीची पानं ही तोडायची नाहीत, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता बघा, आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. लक्षात घ्या, अशा तुपाच्या ज्या वाती असतात त्या अवश्य तुम्ही घरामध्ये आणून ठेवा. अत्यंत प्रभाव तुम्हाला याचा खूप चांगला जाणवेल. आधी तुम्हाला वाटेल की खूप महाग आहे, आम्ही नाही घेऊ शकत, पण अशा तुपाच्या वाती तुम्ही घेऊन ठेवा आणि संध्याकाळी 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये मुख्य दरवाजाच्या बाहेर अवश्य तुम्ही अशा पद्धतीने तुपाचा दिवा लावायचा आहे. घरामध्ये खूप चांगला फरक पडतो. जी काही निगेटिव्हिटी घरामध्ये साठलेली असते ती दूर जाते आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आता असा हा प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे बघा, भीमसेनी कापूर घ्या तुम्ही किंवा साधा कापूर घ्या, कुठलाही कापूर चालू शकतो. आणि 2 लवंगा घ्या. उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही जेव्हा दिवा लावता तुपाचा, त्यानंतर लगेचच अशा पद्धतीने कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर 2 ज्या लवंगा आहेत त्या या जळत्या कापरामध्ये तुम्हाला टाकायच्या आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे असा तुम्हाला जप करायचा आहे. नवार्णव मंत्राचा 11 वेळा करा किंवा 108 वेळा करा. हात जोडा आणि माता लक्ष्मीचं स्मरण करा. तुम्ही अत्यंत छान अनुभव तुम्हाला येईल. स्वतःलाही इतकं छान सकारात्मक खूप असा पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येते आणि घरामध्ये पण खूप छान चैतन्य निर्माण होतं. अशा प्रकारे आपल्याला आपल्या उंबरठ्याचं देखील पूजन करायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे कापूर आणि लवंग तुमच्या देवघरामध्ये पण जाळू शकता किंवा तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर देखील जाळू शकता. घरामध्ये कुठेही तुम्ही हा उपाय करू शकता. मात्र आपल्याला असा तुपाचा दिवा अवश्य मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे. या गोष्टींची तुम्ही स्वतः सवय करून घ्या. तुम्हाला रोज अशी सवय लागल्यानंतर तुम्ही हा उपाय करणं चुकवू शकत नाहीत का तुम्हाला छान अनुभव येईल. आता बघा, बऱ्याच महिलांना असं होतं की त्या जॉबला असतात, दररोज वेळ मिळत नाही. मग तुम्ही काय करा की गुरुवार, शुक्रवार किंवा मंगळवार असे वार तुम्ही ठरवून ठेवा. आठवड्यातला एक तरी वार तुम्ही ठरवून ठेवा, गुरुवार, शुक्रवार किंवा मंगळवार. जमत असेल तर या तीनही वाराला हे उपाय करा. किंवा पौर्णिमा, अमावस्या, एखादा शुभ दिवस असेल त्या दिवशी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. वेळ असेल तर रोज हा उपाय करा. एक निरंजन किंवा एक दिवा स्टीलचा किंवा तांब्याचा एक असा मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्ही ठेवू शकता. आणि मुख्य जो आपला दिवा आहे देवघरातला तो लावून झाल्यानंतर तुळशीसमोरचा लावल्यानंतर लगेचच हा दिवा प्रज्वलित करा आणि जो कापूर आणि लवंग आहे तो तुम्ही देवघरात देखील पेटवू शकता. किंवा एखादा वार ठरवून ठेवा, शुक्रवार, गुरुवार, मंगळवार, तुम्हाला जो वार, ज्या वारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे तो तुम्ही ठरवून ठेवा आणि त्या दिवशी तुम्ही हे सर्व उपाय करू शकता. शक्य असेल तर रोज संध्याकाळी 6:30 ते 7मध्ये, 7:30मध्ये करा. तुम्हाला खूप खूप चांगले अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. माता लक्ष्मी येण्याची ही वेळ असते आणि ज्या घरामध्ये हे 2-3 उपाय सातत्याने केले जातात त्या घरामध्ये कुठलीच आर्थिक समस्या राहत नाही, धनहानी होत नाही, पैशाची आवक ही वाढतच असते आणि सुख समृद्धी, समाधान, भरभराट हे देखील त्या घरामध्ये नेहमी राहते. माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय कळेल. सर्वजण जमतील त्या दिवशी किंवा रोज संध्याकाळी हा उपाय करू शकतील. नक्कीच त्यांच्या अनेक अडचणी या नक्कीच सुटतील.